आपल्याला लक्षात असेल की महाराष्ट्राचा जो ट्रेंड होता त्याच पद्धतीनं बिहारमध्ये सुद्धा निवडणूक आयोगाच्या कृपेने एनडीएला कशी मदत होईल त्या पद्धतीचं काम झालेलं आहे. आपण पाहिलं असेल की आता बिहारच्या निवडणुकीमध्येही सुद्धा महिलांचे मतदान करत असताना फोटोज दाखवले गेलेले होते आणि काँग्रेसनी आज ते निवडणूक आयोगाला दिले पण आहेत, म्हणजे आज म्हणजे कालच दिले. निवडणूक आयोगाला लोकशाही संपवायची आहे का, हा एक प्रश्न या निमित्तानं निर्माण झालेला आहे. निवडणूक आयोग ज्या पद्धतीनं 5 वाजताच्या नंतरचे फुटेज न देणं, जसं 10% मतदान जसं महाराष्ट्रात नंतर वाढवले तसेच 10% मतदान बिहारमध्येही वाढवले गेलेत आणि तिथंच हे सगळे समीकरण झालेलं आहे. आणि म्हणून आम्ही निवडणूक आयोग वर्सेस आता भारतातली जनता अशा पद्धतीची लढाई आता देशामध्ये उभी झालेली आहे. लोकशाहीचा खून दिवसाढवळ्या केला जातो, तो निवडणूक आयोगाकडून केला जातो आहे, हे आता स्पष्ट झालेलं आहे. जनतेचा कोल आता बिहारमध्ये स्वतः यांना तर माहीत होतं तिथं लोकांमध्ये उद्रेक होणार आणि बिहारमध्ये उद्रेक होणार म्हणून त्या ठिकाणी कोणी जुलूस काढणार नाही, कोणी त्या ठिकाणी गुलाल उधळणार नाही, या पद्धतीची पूर्वसूचनाच प्रशासनाच्या माध्यमातून देऊन टाकलेली आहे. जनतेवर दबाव आणणं लोकशाहीमध्ये ही जी नवीन पद्धत आपण पाहतोय याचाच अर्थ दाल में काला आहे आणि निवडणूक आयोग हे सगळं पाप करते आहे हे याच्यातून स्पष्ट झालेलं आहे.